खरं म्हणजे आता बराचसा वेळ झालेला आहे, लोकही भाषणं ऐकून ऐकून कंटाळलेले आहेत. पण मित्रांनो, हा कार्यक्रम चंदाभाऊच्या वाढदिवसाचा आणि मी विनंती करतो की थोडा वेळ जरा शांत राहा, कारण त्याच्या जीवनात काय सारखे वाढदिवस परत संधी नाही. आणि म्हणून चंद्रकांत सांबळे यांच्या वाढदिवसानिमित्तानं राजकीय, सामाजिक, राजकीय नातेवाईक, मित्रमंडळी, अनेक क्षेत्रातले अनेक मान्यवर मंडळी, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष पांडुरंग पवारापासून सगळे पुढारी, कार्यकर्ते, नातेवाईक, आमच्या भगिनी, तरुण मित्र आणि सगळे नातेवाईक, बंधू आणि भगिनींनो, आज चंदाभाऊचा खऱ्या अर्थाने वाढदिवस पार पडत असताना मला मनापासून आनंद आहे. एक सच्चा मित्र, सच्चा सहकारी आणि निष्ठावान कार्यकर्ता कसा असावा, तर माझ्या राजकीय जीवनात जर उदाहरण सांगायचं झालं तर चंदाभाऊ वोट करावं लागेल. कमी शिकलेला, आपला प्रपंच चांगला केला, अडचणीतून होता, लवणी सांगितलं, इतर नातेवाईकांनी सांगितलं, शून्यातून प्रपंच उभा केला, सगळ्या भावावर प्रेम केलं, गावचा कारभाराची जबाबदारी ज्याच्यावर सोपवली तो स्वतः समर्थपणे सांभाळली आणि निष्ठा कशी असावी हे सुद्धा स्वतःच्या वर्तणुकीने दाखवून दिलं. चंदाभाऊला एखादी गोष्ट सांगितली तर तो जीवाची बाजी लावून ती करणार. मित्रांनो, मी आमदार झालो, सभापती झालो किंवा राजकारणात गेली पन्नास साठ वर्षात अनेक पदं भोगले आणि पदं भोगताना अनेक कार्यकर्त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. सोपी गोष्ट नसती. शिरूर तालुक्याच्या राजकारणामध्ये काम करीत असताना कुठल्याही नेत्याला आपल्या गाव पातळीवर भक्कमपणे पाठिंबा देणारी काही का होईना माणसं असावी लागतात, तर त्याला पुढं पाऊल टाकता येतं.
आणि ते काम चंदाभाऊने आणि त्यांच्या सहकार्याने अतिशय समर्थपणे केलेलं आहे. किती उदाहरणं सांगू माझ्या राजकारणातले. शिकलेला नाही माणूस, विधानसभेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, आपल्या पद्धतीने कसं लोकांपर्यंत भिडायचं आणि सांगायचं हे त्यांनी स्वतः दाखवून दिले. विधानसभा मित्रांनो ऐंशी गावां दीडशे वाडा या शिरूर तालुक्यामध्ये. मला तर काय माझ्या भागामध्ये येता येत नव्हतं, कारण आपला पार काष्टी तांदळेपर्यंत मतदारसंघ. पण तिकडं फिरत असताना मागची बाजू चंद्रकांत साबळ्याच्या बरोबर असणारी सगळी मंडळींना घेऊन या दहावीस गावात घर न घर पिटणारा आणि सगळा रिपोर्ट तंतोतंत सांगणारा सच्चा कार्यकर्ता म्हणजे चंदाभाऊ. म्हणतात माणसं की राजकारण काय असतं ते. आता आमदार होणं किंवा पदाधिकारी होणं हे किती अवघड गोष्टी झालेल्या आहेत. स्वतःचं गाव सांभाळणं किती अवघड झालेलं आहे. आज माणसाची प्रवृत्ती किती विचित्र झालेली आहे. ज्याला मोठं केलं तोच म्हणतो यांच्यापासून काय संबंध आहे, तोच आपल्याला गाडायला पुढे येतो. इतकी वाईट प्रवृत्तीची माणसं तयार झालेली आहे. पण इमान ठेवणारी माणसं ही खऱ्या अर्थानं आज कमी होत चाललेली आहे. प्रत्येक गावाची परिस्थिती. मी माझ्या आयुष्यात अनेक माणसाला मोठं केलं, नुसतं गावापुरतं नाही ना, तालुक्यात केलं. काही नाही इनामा इमान ठेवला, काही नाही इमान सोडला. आता तर काय म्हणायला लागले, कोण आमदार, कोण खासदार, कोण मंत्री, काय काय बोलण्याची भाषा राहिली काय. पण चंदाभाऊ आपला साधा शिकलेला माणूस, याने मला गपचूप येऊन सांगणार, साहेब आज हे असं असं केलं पाहिजे, आज हे असं असं केलं पाहिजे. मग गाव पातळीचं असेल, या भागातला प्रश्न असेल, त्याचा संपर्कही चांगल्या मंडळीशी होता. पण हे करीत असताना त्याने गावामध्ये स्वतःच्या वस्तीमध्ये त्यागातून शाळा उभी केली, स्वतःची एक एकर जागा दिली. आज एक एकर जागेचा भाव आहे चाळीस लाख रुपये. त्यावेळेला सुद्धा दहा पंधरा लाख रुपये होता, कारण बागायती जमीन होती ती. पण चंदाभाऊला काय आम्ही सांगितलं नव्हतं तू कुठल्याही परिस्थितीत जमीन दे. तो होऊन आला, साहेब माझ्या वस्तीत शाळा झाली पाहिजे. म्हणलं शाळा करायची, पण एवढी मोठी शाळा करताना जागेचा प्रश्न. काय नाही, माझी जागा आहे, मी बक्षीसपत्र लिहून देतो.
भावांना विश्वासात घेऊन स्वतः बक्षीसपत्र लिहून दिलं. एक एकर अख्खी अस्खलित बागायती जमीन त्या शाळेला दिली म्हणून तिथं उचाळे वस्तीची फुल प्रायमरी शाळा उभी राहिली. अनेक उदाहरणं माझ्या राजकीय जीवनातल्या. ग्रामपंचायतीची निवडणूक आली, स्वतः सांगणार, मला सांगतो मी त्या निवडणुकीत भाग घेत नव्हतो, मग आमचं घरचं कोणी उभं राहत नव्हतं, तरी सांगितलं तुमच्या घरचं उभं राहिलं पाहिजे, तुमचा फार्म भरला पाहिजे, माझ्या वार्डातून भरा, मी मागे येतो, मग आमचं घ्यायला का, माझ्या परस्पर भरणार, कोणाचा तरी घरचा भरणार, असा काळ त्या चंदाभाऊचा. म्हणजे एवढं प्रेम चंदाभाऊने केलं आणि चंदाभाऊने माझ्यावर केलं असं नाही, तर सगळ्या नातेवाईक म्हणजे शिरूर आणि पारनेर तालुका मिळून जी नातेवाईकांची मोठी संख्या चंदाभाऊची आहे, आज एवढ्या मोठ्या संख्येने माणसं उपस्थित आहेत, ती उगाच नाही, तेवढे संपर्कच होय. चंदाभाऊ कोणाच्याही लग्न जमावण्यामध्ये असेल, कोणाच्या व्यवहारामध्ये असेल, कोणाच्या अडचणीच्या काळात असेल, पुढं होऊन मदत करणार, त्याला सांगावं लागत नाही. अशा पद्धतीने काम करणारा एक हाडाचा कार्यकर्ता खऱ्या अर्थाने त्याचा वाढदिवस आज पार पडत आहे. तब्येत थोडीशी नाजूक झालेली आहे, मला खूप गोष्टी सांगायच्या आहेत. राजकारणात मी आयुष्यामध्ये खूप पदं भेगावले मिळालो. ज्यावेळेला पहिला आमदार झालो त्यावेळेला चंदाभाऊला बरोबर घेऊन गेलो. लोक फार मोठ्याल्या कार्यकर्त्याला घेऊन जातात, कारण विधानसभा आणि ते सगळं वैभव पाहिल्यानंतर पुढारीसुद्धा बावचळत आहे. पण मी कधी बावचळलो नाही. मला माहीत होतं मी सामान्य माणसामुळं इथपर्यंत आलो. आमदार होणं आता शब्द बो उच्चारला तरी अवघड पूर्ण, आता काय सोपं राहिलं नाही. पण त्या काळामध्ये दोनदा या तालुक्याचा आमदार झालो आणि प पाच वेळा जिल्हा परिषद आमच्या कुटुंबाने सहा वेळेला लढवली, अनेक पदं भोगली. पण हे सगळं भोगत असताना जीवाभावाची कार्यकर्ते, जीव तोडून काम कार्यकर्ते चंदाभाऊसारखे असंख्य निर्माण झाले होती, म्हणून हे मला करता आलं. हे मुद्दाम सांगायला मला कमीपणा वाटत नाही, कारण हे सगळं करण्यामध्ये चंदाभाऊचा काही ना काही खारीचा वाटा राहिलेला आहे हे मला विसरता येणार नाही. अशी प्रामाणिक माणसं आज समाजामध्ये कमी होत आहे, निष्ठा कमी झालेल्या आहेत.
मगाशी मी सांगितलं का त्याला मोठं केलं का लगेच तो वरटंगडी करायला तयार होतो. तो काही विचार करीत नाही कोण आहे आणि काय करतो. म्हणतो आता काय यांच्यापाशी कुठलं, मी तर मोठा झालोय. पण चंदाभाऊने कधी इमान सोडलेला नाही. आणि म्हणून आज चंदाभाऊच्या वाढदिवसानिमित्तानं तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि चंदाभाऊ, तू अनेक जणांचे प्रपंच उभं करण्यामध्ये योगदान आहे, अनेक जणांना मदत करण्यामध्ये योगदान आहे. नातेवाईकाचा नातेवाईकपणा कसा सांभाळावा हे चंदाभाऊपासून शिकावं. कुठलाही नातेवाईक अडचणीत असला का तिथे मदत जाऊन करणारा असा हाडाचा कार्यकर्ता, हाडाचा नातेवाईक, हाडाचा नागरिक, हाडाचा माणूस आज त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मला अनेक बोलायचं असलं तरी शब्द अपुरे पडतात, वेळेचं बंधन ठेवलं पाहिजे. चंदाभाऊ, तुला या आजारातून बाहेर पडावं, तू अजून आम्हाला अधिक मदत करावी आणि या समाजाची अधिक सेवा करावी, यासाठी तुला उदंड आयुष्य लाभावं. आणि हे लाभण्याकरता आई मळगंगेच्या चरणी मी प्रार्थना करतो, दंडवत घालतो की या सगळ्या संकटातून चंदाभाऊला बाहेर पाड आणि पुन्हा एकदा समाजाची सेवा करण्यासाठी त्याला शक्ती दे, ताकद दे, त्याची तब्येत अतिशय ठणठणीत होऊ दे आणि या सगळ्या समाजाचा आशीर्वाद तुझ्या पाठीमागे राहू दे आणि आई मळगंगेचे कृपादृष्टी तुझ्यावर राहू दे, एवढीच प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्याच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा तुला देतो आणि माझे दोन शब्द.